अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझी बाजू मी राखत आहे. चिंता कशाला करतोस, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. हा संदेश नसून तुझ्यासाठी एक संकेत आहे. बाळा, मी जे काही तुला आता या क्षणाला सांगत आहे ते मनपूर्वक ऐक. या क्षणी तुझ्या आत्म्यात दुःखाला जागा नाही. तुझ्या देवाच्या शक्तीला हलक्यात घेऊ नको, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला ते सर्व काही चमत्कार आशीर्वाद देणार आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आनंदाची ठरतील. जर तुम्ही तुमच्या भाग्यात चमत्कार पाहू इच्छिता तर धाडस करून हे शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण माझे बोल तुमच्या जीवनाला परिवर्तित करतील, तुमच्यासाठी संघर्ष संपतील. देव म्हणतात, बाळा, मला इतरत्र शोधणे सोड, कारण मी तर तुझ्या अंतर्मनातून तुझ्याशी बोलत आहे. हे माझे वचन मी तोडणार नाही की मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तू ते कार्य हाती घेतले आहे तर त्यात यशही मीच तुला देणार आहे. तुझ्या देवावर तुझा किती विश्वास आहे आज हे तू परखून पहा. तुझ्या मनाला, अंतर्मनाला विचार की तुझा तुझ्या देवावर किती विश्वास आहे, श्रद्धा आहे, कारण हे तुझ्यासाठी जाणणे अत्यंत आवश्यक आणि खूप काही फायद्याचे असणार आहे. तुम्ही जेव्हा मनातून मला हाका मारता तेव्हा मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्रदान करतो. बाळा, उशीर झालेला नाही, कारण तुम्ही योग्य वेळेवर योग्य ठिकाणी पोहोचला आहात. आणि जर तुम्ही पोहोचला नसाल असे तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचे आहे. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. काही चांगले घडणार आहे ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. पुढील काही मिनिटे डोळे बंद करून हा संदेश ऐकत राहा, कारण हा तुमच्यासाठी निर्माण झालेला चमत्कारिक दैवी आशीर्वादाने परिपूर्ण असलेला संदेश आहे. काही संकेत आहेत जे मला तुम्हाला द्यायचे आहे. डोळे बंद करून ऐकत राहा किंवा आत्ताच तुम्ही तुमच्या कार्याला लागून जा. मी जेव्हा तुमच्याशी काहीतरी सांगू इच्छितो तेव्हा तुम्ही ते लक्षपूर्वक ऐकावे, त्याकडे ध्यान द्यावे. तू जर खरंच तुझ्या परमेश्वराला आठवण करत आहेस म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. काळजी करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुझ्या जीवनात मोठे अद्भुत चमत्कार घडणार आहेत. तुम्ही ते चमत्कार आकर्षित करणार आहात. माझ्या प्रिय बाळा, मी आज तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करू इच्छितो. तू जर हे ऐकत आहेस तर तू भाग्यशाली आहेस. मी तुझ्यावर तो चमत्कार देणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा.
बघा, काही काळातच तुम्ही ते प्राप्त कराल जी तुमची मनोमन मोठी इच्छा आहे. मी तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. ती दैवी शक्ती आहे तुमच्या प्रिय स्वामींची. या क्षणाला तुम्ही जर लक्षपूर्वक हा संदेश ऐकत असाल तर देव म्हणतात की तुमच्या 7 पिढ्यांची गरिबी जाळून टाकण्यात येईल आणि तुम्हाला इतके सबल, इतके आर्थिकदृष्ट्या सबल करण्यात येईल की तुम्ही आश्चर्याने परिपूर्ण व्हाल. देव म्हणतात काही काळातच तुमच्यापर्यंत एक आनंदाची गोड बातमी मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात? संकल्प करा तुमच्या कार्यासाठी, कारण तुम्ही ते कार्य पूर्ण करण्यासाठी देवाकडे विनंती केली आहे, प्रार्थना केली आहे. जर तुम्ही काही संकल्पित करत आहात तर मी ते स्वीकारतो आणि तुम्हाला त्याचे फळ लवकरच प्राप्त होते. या क्षणी तुझ्या आत्म्यात दुःखाला जागा नाही. तुझ्या देवाच्या शक्तीला हलक्यात घेऊ नको आणि शांतपणे हे ऐकत राहा. जो कोणी माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो त्याला मी लगेचच आशीर्वाद प्रदान करतो. तुमच्या भाग्यात चमत्कार घडणार आहे. जे काही घडत आहे ते पाहत राहा. या व्हिडिओला लाईक करा. कमेंट्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे आहे. जर तुम्ही ते द्वार उघडू इच्छित असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. वाईट काळ निघून जात आहे आणि चांगली वेळ तुमच्या आयुष्यात येत आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर वाईट वेळ कायमची निघून जाईल आणि तुम्ही त्या ठिकाणी पोहोचाल जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे. स्वामी माऊली स्वतः हात धरून तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवतील. तुमचे ध्येय ज्या ठिकाणी आहे, तुमचा आनंद ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचवल्या जाल. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर भूतकाळात काय घडले, तुम्हाला किती त्रास झाला, त्यामुळे तुम्हाला मनस्ताप किती झाला हे आठवत बसून त्या पाण्याला गढूळ करू नका. ते शांत राहू द्या, कारण मनातील ते सर्व काही मी जाणतो. पण आता वेळ बदलत आहे. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल, स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात, तर देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबावर होत आहे. मला माहीत आहे की तुमच्या मनातील त्या वेदना, दुःख आणि ताणतणाव नष्ट करण्यासाठी तुम्ही माझा संदेश ऐकत आहात.
माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्यासाठी ते सर्व काही करणार आहे ज्यासाठी तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करायचे आहे. जास्त विचार करण्यात वेळ घालवू नका, कारण तोच वेळ जर तुम्ही नामस्मरणात घालवला, भक्तीत घालवला तर परमेश्वर नक्कीच तुम्हाला भेटेल. जसे आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. मला माहीत आहे की तुमची इच्छा कुठे आहे. तुम्ही ती प्राप्त करण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करत आहात. तुमच्या पवित्र आत्म्याला ते माहीत आहे की तुम्ही देवाचे संदेश ऐकावे, देव तुमच्यासोबत काय बोलत आहे हे ऐकावे. म्हणूनच प्रामाणिकपणे तुम्ही हे संपूर्ण संदेश ऐकत राहा, कारण मी तुमच्यासाठी ती आनंदाची बातमी देणार आहे. तुमचे ऋणानुबंध माझ्याशी जुळले आहेत आणि ते या जन्मापासूनच नाही तर तुमच्या मूळ जन्मापासून आहे. देवाची अनंत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. तुमच्या आयुष्यातली गरिबी मी जाळून टाकणार आहे. माझ्या आशीर्वादाने जो कोणी परिपूर्ण होण्यासाठी प्रयत्न करतो त्याचे प्रयत्न मी यशस्वी करतो. तुम्ही धाडसी व्हा आणि आपले कर्म करा. बाकी सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत व्हा. परमेश्वराची कृपा होणे म्हणजे श्रद्धा आणि सबुरी ठेवणे होय. जर तुमच्या खूप काही मनात श्रद्धा आणि सबुरी असेल तर तुम्ही तेही प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे. मनापासून प्रार्थना करा, कारण ती मी निश्चितच स्वीकार करतो आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद एकत्रित करून पाठवतो. तुम्ही बरे व्हाल. तुम्हाला जर आरोग्यात समस्या असतील तर निरंतर तुम्ही माझे स्मरण केल्याने तुम्ही आता त्या ऊर्जेने परिपूर्ण व्हाल जी शुद्ध आहे, पवित्र आहे आणि जी दैवी आहे. जर दैवी चमत्कार तुम्ही अनुभव करू इच्छिता तर आताच या संदेशाला संपूर्ण ऐका, कारण मी अनेक स्तोत्रातून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतो आणि ते स्रोत जे तुमच्यापर्यंत येत आहेत ते दैवी आहेत. हा संदेश देखील दैवी आहे जो तुम्हाला देण्यात येत आहे. तुमचे जीवन अंधारातून बाहेर पडण्यासाठी, प्रकाशमान करण्यासाठी मी तुम्हाला हा संदेश देत आहे. तुम्ही शेवटपर्यंत याचा स्वीकार करा. जमल्यास तुम्ही तुमच्या त्या नात्यांना हे पाठवणे सुरू करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक पुण्य एकत्रित कराल. देव म्हणतात, तुला ज्या गोष्टी आवडतात त्या सर्व काही मला माहीत आहे आणि म्हणूनच हा संदेश मी तुझ्यासाठी पाठवला आहे. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मग बस तर, आता दुसरे काही नको, फक्त नामस्मरण कर. तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देईल. निरर्थक विचार करणे सोड, कारण त्यातून तुला कशाचीही प्राप्ती होणार नाही. जो भूतकाळ खूप काही तुला त्रास देऊन गेलेला आहे, त्यासोबत भूत जुळले आहे. मग त्या भूताकडे कशाला तुझे भविष्याचे वाईट करणे आहे? अरे बाळा, निश्चिंत राहा, कारण मी तुझ्यासाठी जे वर्तमान, जे सर्व काही भविष्य सांगत आहे. देवाकडून तुम्हाला तुमचे भविष्य ऐकायचे असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि स्वामी भक्तांना हे जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुम्ही धनाने, सन्मानाने, आरोग्याने आणि आनंदाने परिपूर्ण केल्या जाल. देवाची नाम साधना करणे अत्यंत आवश्यक आहे. देव म्हणतात, बाळांनो, विश्वास ठेवा, तुमच्यासाठी माझे कार्य सुरू झाले आहे. ते निरंतर सुरू असेल, कारण ते तुमच्या जन्मापूर्वीही सुरू आहे आणि ते अखंडरित्या सुरू राहील. तुमच्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष यातून बाहेर पडण्याचे मार्ग मीच तुम्हाला देतो आणि मीच तुमच्या त्या सर्व काही गोष्टींना नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे वळवतो. जर तुमचा तुमच्या जीवनावर आणि माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हण आणि आशीर्वाद स्वीकार कर. जर तुला स्वतःवर विश्वास असेल आणि तुझ्या देवावर, तुझ्या भगवंतावर विश्वास असेल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप कर. येथून पुढे तुमच्या जीवनातून काही संघर्ष समाप्त होणार आहेत. मनात शंका कुशंका घेऊ नका, कारण त्या शंका काढून टाक, कारण मग त्या शंका घेऊन तू पुढे जाऊ शकत नाही. मात्र एक कर, मनातील शंका या क्षणाला माझ्या चरणी सोपवून दे आणि निश्चिंत हो. ज्या क्षणाला तुला धीर हवा आहे त्या क्षणाला मी धीर देईन. या 24 तासात तुमच्यासाठी एक निदान निघेल जे तुमच्यासाठी खूप काही आनंददायक असेल. हे 24 तास तुमच्यासाठी आनंदाने भरपूर असतील आणि तुम्ही अधिक वेगवान प्रगती करू शकाल. मी सदैव तुमच्या सोबत आहे. स्वतःला एकटे प्राप्त करू नका, कारण तुमचा देव सतत तुम्हाला सहाय्य करत आहे. तुम्हाला अनुभव येत असतील तर स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या नामात राहा. भगवंत परमेश्वर कृपाळू आणि दयाळू आहे. तुमच्या वेदना दुःख कमी करण्यासाठी देवाने तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. जे कोणी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यांच्यावरचे सर्व काही संकट टळून जाईल आणि स्वामी माऊली त्यांच्यावर निरंतर कृपा करतील. त्यांच्या वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्षांना संपवणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश ज्यांनी कोणी शेवटपर्यंत ऐकला असेल त्यांच्या मनातील भीती दूर होईल. स्वामी त्यांना निरंतर आपल्या नजरेसमोर ठेवतील आणि त्यांना आशीर्वादित करतील. तुम्ही तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी देवाचे नामस्मरण करा आणि देवाला प्रार्थना करा.
प्रार्थना देव स्वीकार करतात. जर तुम्ही तुमच्या खूप काही नात्यामुळे, खूप काही अशा गोष्टींमुळे त्रासले आहात जे तुम्हाला दूर जावे असे वाटते, त्यासाठी प्रार्थना करा, कारण देव ती ऐकतात आणि त्यावर तुम्हाला उत्तरही देतात. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा मन पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्या मनातून ती नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, कायमची निघून जाईल. स्वामी माऊलींना जय जयकार करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा उपदेशी संदेश तुम्हाला जर मनाला भावला असेल तर तुम्ही त्याला शेअर करायला विसरू नका. या चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जयघोष केल्यावरच हा संदेश ऐकणे थांबवा. तुमचे कल्याणच कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.